आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. अंबरनाथच्या तहसीलदार कार्यालयाच्या आवारात बुधवारी आठ फुटी धामण आढळून आली आहे. याची माहिती मिळताच सर्पमित्र प्रकाश गोहिल यांनी या धामणीला पकडून जंगलात सोडले. अंबरनाथच्या तहसीलदार कार्यालयाच्या मागच्या बाजूला मोठ्या प्रमाणात झाडं झुडपं वाढलेली असून याच झुडपांमध्ये तब्बल आठ फुटाची ही धामण पत्रकारांना आढळून आली. यानंतर पत्रकारांनी सर्पमित्र प्रकाश गोहिल यांना याबाबत कळवताच गोहिल यांनी धाव घेत ही धामण सुरक्षितरित्या पकडली आणि तिची जंगलात मुक्तता केली. सुदैवानं सुट्टीच्या दिवशी ही धामण आढळून आल्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली नाही.
साडेतीन वाजता पत्रकार कक्षामधून पत्रकाराचा कॉल आला आणि मला सांगितलं की अ, अ, तहसीलदारच्या प्रिमायसेसमध्ये खूप मोठा साप फिरत आहे. आम्ही पटकन आले आणि बघितलं की हा तुम्हाला माझ्या पाठीमागची जागा आहे, ते तिकडे साप आला होता आणि आम्ही पटकन आला आणि अ, बिनविषारी साप आहे, अ, याला मराठीमध्ये धामण साप म्हणतात आणि भौतिक मला वाटतं की इकडे उंदीर खायला आला असेल आणि त्या आरामात होता म्हणून आम्हाला अ, पटकन भेटला, नाही तर आम्हाला अ, थोडा वेळ लागला असता तो निघून गेला असता. आम्ही जंगलात जाऊन सोडून देतात.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.